हम्म.
नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, झटपट केक कसा बनवायचा, अगदी बिस्किटपासून आपण पाच ते सात मिनिटा पिन मिनिटामध्ये आपण घरामध्ये झटपट लहान मुलांनी मागितलं तर आपण लगेच केक बन बनवून देऊ शकतो.
हात नको.
फक्त आपल्याकडे बिस्किट पाहिजे, तर बाकीच्या गोष्टी आपल्या घरामध्ये असतातच. झटपट बनवून देऊ शकतो. एकदम स्पॉन्जी मस्त टेस्टवाला केक तयार झालेला आहे.
पहिल्यांदाच केक निघालाय माझा.
हा केक फक्त मी एकदम थोड्या वेळात आपला तयार होतो.
हो.
तर इथे बघा, मी दोन पॅकेट चॉकलेट बिस्किट आहेत ते घेतलेले, दोन पॅकेट घेतलेले. दोन पॅकेटचा भरपूर केक झालेला मैत्रिणींनो आणि मस्त फुललेला पण छान झालेला केक. तर मी खूप दिवसांनी बिस्किटचा केक करून बघितला. मी बिस्किटचा केक खूप पहिला बनवलेला होता. बहुतेक मी रव्याचे दोन ते तीन व्हिडिओ टाकलेले. रवा केक रवा केक पण छान होतो. तर इथे मी दोन पॅकेट घेतलेले आहेत. तर आता मिक्सरमध्ये टाकून घ्यायचे आहेत. आपल्याला याच्यामध्ये साखरचा वगैरे काही वापर करायचा नाही, कारण बिस्किट गोड असतं. तुम्हाला अजून गोड पाहिजे असेल तर तुम्ही साखर याच्यामध्ये टाकू शकता.
तुझा हात येतो.
तर आता मी मिक्सरला एकदम बारीक असे फिरून घेतलेले आहेत बिस्किट. तर आता ते बिस्किट आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आहेत. तर इथे मी काढून घेते. एकदम बारीक मिक्सरला फिरून घ्यायचे आहेत.
बस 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 बस.
बंद करणार तिकडं.
तर इथे बघा, मी एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहेत.
होत नाही ना.
आता याच्यामध्ये आपल्याला काय काय टाकायचं आहे, तर इथे बघा मी तुम्हाला दाखवते. आपला बेकिंग सोडा असतो तो टाकायचा आहे, आपल्या घरामध्ये अवेलेबल असतो.
स्पून काढ ना बाजूला.
तर बेकिंग सोडा टाकायचा आहे आणि एक चमचा आपल्याला नंतर बेकिंग पावडर पण पावडरचा पण वापर करायचा आहे. तर इथे मिक्स करून घेते सोडा मी. आता त्यानंतर बेकिंग पावडर टाकायची एक चमचा.
हम्म.
आणि आपल्याला हे फक्त पाणी वगैरे नाही वापरायचं, दुधाचा वापर करायचा याच्यामध्ये.
चालू केलं.
तर एक चमचा मी बेकिंग पावडर टाकून घेत आहे आणि एकदम झटपट तयार होतो आणि खूप छान फुलतो मैत्रिणींनो हा केक.
उलट जाईल. पटकन.
अगदी झटपट तयार होतो आणि एकदम टेस्टवाला केक तयार होतो. तर इथे एक चमचा मी बेकिंग पावडर टाकून घेतलेली आहे. तर मिक्स करून घेते.
काय सांडलं.
आता याच्यामध्ये आपल्याला दुधाचा वापर करायचा आहे.
पहिले ते मिक्स करून घेऊ आपण.
तर आपल्याला बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा टाकलेला आहे, तो व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. तर बघा, मिक्स करून झालेला आहे. आता त्यानंतर आपल्याला दूध, एकदम दूध नाही टाकायचं, थोडं थोडं टाकायचं आहे दूध, नाही तर पातळ होऊ शकतं तुमचं बॅटर केकचं.
बस हळूहळू करून टाकायचं.
तर थोडं थोडं करून दूध टाकायचं आहे आणि एक अंदाज असेल तुम्हाला तर तुम्ही डायरेक्टही टाकू शकता. मला अंदाज होता म्हणून मी डायरेक्ट टाकून घेतलेला आहे. आता एक ते दोन मिनटासाठी मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. एक साईड फिरवायचं आहे आपल्याला ते.
जास्त झालं का?
तर आपण जेवढं फेटू तेवढं ते फुलल्या जातं बॅटर आपलं बिस्किटचं. तर इथे एक साईड असं फिरून घ्यायचं आहे.
काढू पण मामी बस.
तर थोडं कमी वाटलं म्हणून मी थोडं टाकून घेते अजून दूध. आणि हळूवारपणे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर आपण इथे बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडरचा वापर केलेला आहे, त्याने मस्त असा केक आपला फुलला जातो
करू पण
आणि खूप टेस्टी असा केक तयार होतो मैत्रिणींनो.
तुझ्यात ठेवलं का? छोटाच डब्बा घे म्हणजे कसं.
तर बघा ह्या पद्धतीने आपलं बॅटर झालं पाहिजे. आता तुम्ही तुमच्याकडे कोणतंही भांडं असेल, कुकरचा डब्बा असेल
हा डब्बा कुछ
किंवा केक बनवायचं भांडं असेल त्याच्यामध्ये तुम्ही टाकू शकता.
कवर नाही फुगेल.
तर मी दोन बिस्किटचे पॅकेट घेतलेले, तर कमी झालेले आहे. तर माझ्याकडे छोटा डब्बा होता, मी त्याच्यामध्ये टाकून घेत आहे. आणि तेल वगैरे काही लावायचं नाही, बिलकुलही चिटकत नाही केक.
त्या डब्याला तेल लावायचं होतं.
तर आपल्याला थोडंसं टॅप टॅप करून घ्यायचं आहे. आता एक साईडला मी कढई ठेवलेली, पाणी ठेवलेले आहे आणि त्याच्यामध्ये स्टँड ठेवलेला आहे. तुम्ही हा केक कुकरमध्ये पण बनवू शकता.
अरे हे बघ ना ठीक आहे, ठेव.
तर पाणी ठेवलेलं आहे आणि स्टँड ठेवलेलं आहे. आता स्टँडवरती आपल्याला हे भांडं ठेवून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला जवळजवळ तीस ते पस्तीस मिनटं ठेवून द्यायचे, फुल गॅसवर ठेवायचं आहे.
लवकर शिजेल.
तर मैत्रिणींनो बघा इतका केक मस्त असा फुललेला आहे ना. तर बघा आणि कलर पण मस्त आलेला आहे. कसा वाटला व्हिडिओ? Like, share, subscribe.